सापळ्यावर पानांचं आणि मातीचं आधीच वजन आहे. ते वजन घेऊन तो कसाबसा उघडा राहिला आहे. त्यावर पाण्याच्या वजनाची भर पडली तर तो फटकन बंद होईल. समजा पिंजऱ्याला काही झालं नाही तर कदाचित भिजल्यामुळे माझी ती मासेमारीची दोरी किंचित जरी आकुंचन पावली तरी तुझ्या रायफलीचा चाप ओढला जाईल आणि गोळी सुटेल. या पुस्तकातलं मी हे वाचलं आता. त्या पुस्तकाचं नाव आहे रुद्रप्रयागचा नरभक्षक चित्ता. प्रसिद्ध लेखक आणि जगप्रसिद्ध शिकारी जिम कॉर्बेट यांनी लिहिलेल्या अनेक शिकार कथांपैकी एक असलेलं हे पुस्तक. या पुस्तकाचा अनुवाद केला आहे डॉक्टर कमलेश सोमण यांनी आणि ह्याचं प्रकाशन केलं आहे गोयल प्रकाशनने. साधारण 223 ते 225 पानांचं हे पुस्तक आपल्याला उत्तराखंडच्या जंगलाची सफर घडवून आणतं. चित्त्याची त्यांचं एक वेगळं जग आपल्यासमोर उभं राहतं आणि तसंच एक शिकारी म्हणून तसंच एक माणूस म्हणून ह्यांना काय अडचणी आल्या आणि त्यावर त्यांनी मात करून ह्या चित्त्याची कशा प्रकारे शिकार केली, त्याला कशा प्रकारे त्याचा तिकडच्या लोकांची ह्याच्या संकटातून मुक्तता केली, त्याचप्रमाणे ह्या चित्त्याचं एक वेगळं जग आपल्यासमोर उभं राहतं. तो कशा प्रकारच्या जंगलात राहतो, काय त्याच्या सवयी आहेत, ह्या सगळ्याचं एक मिश्रण म्हणून आपल्याला ह्या पुस्तकाकडे बघता येईल. या पुस्तकाच्या शेवटी त्यांनी खूप छान संदर्भ दिलेला आहे त्यांच्या खरोखरच्या आयुष्यात घडलेली घटना, की हा रुद्रप्रयागचा अध्याय त्यांच्या आयुष्यात संपल्यानंतर जेव्हा ते एका मिलिटरी कॅम्पमध्ये त्यांना आमंत्रण असतं आणि तिकडे जातात, तिकडे एक भारतीय सैनिक त्यांना सांगतो की मी लहान असताना तुम्ही रुद्रप्रयागला आला होतात आणि तुम्ही तिथे ह्या नरभक्षक चित्त्याला ठार केलं होतं, त्यावेळी कशा प्रकारे आनंदोत्सव साजरा केला होता. ही गोष्ट घडते 1942 सालातली आणि ही रुद्रप्रयागची जी पूर्ण घटना घडते नरभक्षक चित्त्याला संपवण्याची, ही साधारण 1925 ते 26 ह्या काळातली आहे. हा संपूर्ण जो काय म्हणू आपण त्याला, एक वेगळ्या प्रकारचा शिकारीचा अनुभव आपल्याला या पुस्तकाच्या माध्यमातून घेता येतो आणि हे पुस्तक अतिशय वाचनीय आहे आणि डॉक्टर मिलिंद सोमण, कमलेश सोमण यांनी ह्याचं अतिशय उत्तमरित्या आणि सहज ओघवत्या मराठी भाषेमध्ये ह्याचं अतिशय छान भाषांतर केलेलं आहे, अनुवाद केलेला आहे. त्याच्यामुळे मी खरंच तुम्हाला हे पुस्तक रिकमेंड करेन. अगदी साधारण 225 रुपयाचं पुस्तक आहे आणि तुम्हाला Amazon आणि बुकगंगा, Flipkart कुठेही पुस्तक सहज अवेलेबल होईल. मी ह्या व्हिडिओच्या डिस्क्रिप्शनमध्ये तुम्हाला ह्या पुस्तकाची लिंक तुम्हाला देईन, तुम्ही कुठून कुठून खरेदी करू शकता. आणि हे पुस्तक वाचल्यावर तुम्हाला कसा अनुभव आला हे सुद्धा तुम्ही मला ह्या व्हिडिओच्या कमेंट बॉक्समध्ये नक्की कळवा आणि पुढच्या पुस्तकाची वाट पहा. धन्यवाद. आणि वाचत रहा आणि ज्ञानात भर पाडत रहा आणि आनंद घेत रहा. भेटूया पुन्हा आपल्या The Wachan Katta या चॅनलवर. धन्यवाद.